काय करते ती तुला?
काय नाही करत.
बघ काय नाही करत आहे. नाही नवीन मेंबर आहे.
हा उगेच घाबरतो.
गाईज
गाई
गायच
सबस्क्राईब
हा सबस्क्राईब बघा पोरगा आमचा सबस्क्राईब बोलतोय.
काय गायच काय सबलाय
दोन वर्षानंतर दोन वर्ष आलो नाही किती झालं
तुझा आहे चॅनल चॅनल आहे? यूट्यूबचा चॅनल आहे?
नाही.
का खोल ना मग चॅनल हा?
दोन वर्ष झालं आपल्याकडे आज आला आतमध्ये एवढ्या वर्षांनी माहिती आहे
मी बनवलं की फेमस होईन म्हणून बनवत नाही मी.
अरे भाऊ बनव ना फेमस चालेल चालेल बनव बनव.
अगं
कधी बनवणार आहे? सांग मला पण हा.
ठीक आहे.
हा.
असं काय ना आपले फॉलोवर असे एकदम दरारामध्ये आहे.
अरे वा वा काय भाषा आहे बे, एक नंबर. मग आव-
पण लकीला बघितलं हातभर फाटते.
काय होतं माहिती आहे काय ते
हा.
हो.
एक मेंटल फिजिकल हे असतं मुलांना.
हो.
काय असत?
हम्म.
त्रास.
त्रास.
त्रास कसला? तुला त्रास आहे?
हा.
कधी चावलेला काय कोण तुला?
नाही पाठी लागलेला.
पाठी लागलेला. तू मग माझ्याबरोबर काय येशील तू? माझ्या कामाला.
ना हा त्याची फ्रेंड बनेल तेव्हा.
माझ्या
आहे ना?
हम्म. सुटीला बघून तर काय बोलायचं?
स्वीटीला बघितलं याला थरथर भरेल.
का?
बघ ती बघते तुझ्याकडे.
स्वीटी तर सोनूला बघून तर पूर्ण बेहोश पडेल.
हो.
हा सोनूला बघून तर काय बघायला नको. ही आमची लकी आहे.
या लकीला एवढ्याच्या जीवाला घाबरतोय.
आणि हा आमचा दादा आलाय. मुंबईवरून दादा आलाय हा बड्डेला जानवीच्या. ही आमची जानू आहे. जानू कुठे आहे?
ही बा ही पण घाबरते बघ गपचूप बसले.
ती जानू आहे ही पण घाबरते. ताई मग बघ तिला पण नाही काय करत.
आजच बसली इथे गपचूप. बघ देवासारखी तिला बोलली देवासारखी बस.
आणि तुला का तू का घाबरतो? घे तिला हात लाव जरा लकीला.
मी हात लावला माझा हात जाईल तिकडे.
गालाला हात लावून ठेवलं नाही. पोरगा शॉकमध्ये बसले आमचा. काय करणार?
केवढ्या शॉकमध्ये बसले बघा. त्याचा हातच नाही हालत आहे.
पोरगा त्याला वाटतं गालालाच लकी चावेल.
ए दादू आता ओरड आता त्याला.
थांबा.
होय दादू आता.
ए इथे बस इथे बस इथे बस.
ओरड ओरड त्याला.
थांबा थांबा.
मोठा आहे त्याला अक्कल आहे. अक्कल नाही. मला ते
हा, असं असं नको करू.
असं नको करू. लकू असं सुसू नाही करायचं असं करायचं. ला हा लाव चल हात लाव.
हा असं फुसफुस केलंच ना राग येतो त्यांना.
लाव. हात लाव आता लाव. आता मी पकडले ना लाव ना.
दादूला काय नाही करणार.
हां. लकी दादा बाबू दादा. हां.
व्हेरी गुड very good लकी लगेच तोंड सोडल्यावर लगेच पचकन वरती करेल मान.
दादाला हात दादा हात लावतो. पोरगा शिकला प्रगती झाली.
लकीला हात लावून मोठा झाला.
पोरगा आमचा मोठा झाला लकीला हात लावून.
स्ट्रॉंग बनला.
बघा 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 बघा.
पावर आली.
पावर आली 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 आली.
हॅट करंट आली करंट आला. काय नाही करणार ती.
बघ, असा हात लावायचा तिला.
ती उडी मारेल फक्त बाकी काय नाही करत.
लकी.
उडी घालून वास घेत
चावणार नाही ती चावत नाही.
कॉलेजला गेला कॉलेजला कॉलेज कुमार झाला आमचा पोरगा.
कॉलेजला गेला तरी घाबरतो?
होय.
अरे उद्या पोरगी पाठी लागली तर काय करशील तू?
बायकड त्याच्या चांगलं चांगलं.
माहिती नाही पडणार मला.
अरे असेच कुत्रे वगैरे नाही पाळत आपण वाघ पाळतो वाघ.
वाघ. लकीला कुत्रे बोलला. ए.
सोडू सोडू.
ए, नाही नाही बाबू माझा बाळा रे.
लकीला कुत्री बोलला.
मग वाघ वाघ म्हणजे मा- हे आहे का ती?
अरे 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 आत्या नको ना यार.
अरे आत-
नको नको.
तो त्या बा- घाबरतो वाघ काय सांगेल.
बघा आता लास्ट टाइम हा मी नंतर येणार नाही बघ.
अरे ही बघ ना बसले ना बाबा पकडलंय मी सोडेन का तुझ्या अंगावरती तू घाबरतोस ते मग
ती बसले बाबा चांगली बा. आणि मी इथे बसले तुझ्यामध्ये. मग?
व्हिडिओ कशाला काढताय सगळी लोक?
वॉशरूमला जाऊ नको आतमध्ये जाऊ नको.
तू फेमस
तू काय बोलला हाय गाईस
अरे त्या जागेवर तर चटू नको.
तू फेमस होणारच ना म्हणून. तू आता अकाउंट खोलणारच ना युट्यूबचा
अरे नका रे व्हिडिओ व्हिडिओ बंद करा ना.
हा व्हिडिओ बंद करते. चला बाय बाय टाटा. आणि शुभरात्री बघा. चला. हम्म.
आता लकी आतमध्ये कशी पळेल बघ हॅपी बर्थडे.
आम्ही दोघं जण.